नमस्कार मित्रांनो, आज आहे एकवीस मे आणि आपल्या राईडचा आहे पंधरावा दिवस. Mysuru मध्ये दोन दिवस खूप चांगला स्टे झाला आपला या गुरुद्वारामध्ये. पावसाच्या पावसातून आपण वाचून राहिलो आणि Mysuru पर्यटनसुद्धा घडू शकलं. तर आता वेळ आली आहे गुरुद्वाराचा निरोप घेण्यासाठी. खूप साऱ्या आठवणी मनात घेऊन आम्ही निघालो आहे प्रवासाच्या पुढच्या टप्प्याकडं, ते म्हणजे मदुराईकडं. तर इथं आम्हाला इष्टप्रीत सिंग नावाचे खूप चांगले पंजाबी गृहस्थ मिळ भेटले होते. त्यांनी आम्हाला खूप चांगली मदत केली. त्यांच्यासोबत दोन दिवस अत्यंत आनंदात गेले. त्यांना आम्ही कॉल केला, परंतु ते अजून उठले नाही आहेत. तर असाच त्यांचा निरोप घेऊन आम्ही पुढच्या टप्प्याकडे निघालो आहे. Mysuru ला जर आलात तर या गुरुद्वाराला येऊन इथं डोकं टेकवायला विसरू नका. तर निघालो आहे आम्ही पुढच्या टप्प्याकडे, मदुराईकडे. सकाळी सकाळी Mysuru शहरातून सायकल चालवत बाहेर पडणं हा एक अत्यंत आनंददायक अनुभव असतो. Mysuru शहराचं प्लॅनिंगच्या दृष्टीने, नगररचनेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं असं स्थान आहे. आपण बघू शकता की आधीच खूप मोठे मोठे रुंद रस्ते आणि रस्त्याच्या कडेला आधीच लावलेली झाडं, जी झाडं आज पूर्णतः वाढून एकमेकांना टेकलेली आहेत. आणि या अशा रस्त्यावरून सकाळी मोकळ्या रस्त्यावर cycling करणं याचा आनंद शब्दात सांगणं केवळ अशक्य आहे. रिमझिम रिमझिम पाऊससुद्धा सुरू आहे आणि त्यातून आपण Mysuru शहरातून बाहेर निघतोय. यामध्ये या वातावरणामध्ये अत्यंत सायकल चालवायला मजा येते. Mysuru शहराला खूप जुना इतिहास आहे. असं म्हणतात की एक जुना राक्षस ज्याला महिषासूर असं नाव आहे, त्या महिषासुरांनी हे शहर वसवलं होतं आणि त्याच्या नावावरूनच या शहराला Mysuru हे नाव पडलं आहे. परत परत ही शहर म्हणजे वाडियार राजघराण्याची राजधानीसुद्धा आहे होती आणि वाडियार हे भारतातील सर्वात श्रीमंत राजघराण्यांपैकी एक होतं. त्यांनी बांधलेला Mysuru महल, त्याच्या त्याचा एक स्वतंत्र व्हिडिओ आपण या ठिकाणी केलेला आहे. तो व्हिडिओसुद्धा आपण बघू शकता. सकाळच्या धुक्याच्या वातावरणात आपण Mysuru च्या सुंदर पुतळे आणि गार्डन असलेल्या रस्त्यावरून बाहेर निघायचा प्रयत्न करतोय. Mysuru पॅलेसच्या बाहेरचा हा जो चौक आहे, या चौकामध्ये खूप सारे कबूतर आपल्याला बघायला मिळतात. आणि एवढंच नाही तर शहरातले बरेचसे नागरिक या कबुतरांना खायला ज्वारीचे दाणे किंवा इतर धान्यसुद्धा या ठिकाणी घेऊन येतात. त्यामुळं कबुतरांचा खूप मोठा थवाच्या थवा या ठिकाणी बघायला मिळतो. एवढी मोठी कबूतर कबूतर आपल्याला फक्त मुंबईच्या गेटवे ऑफ इंडिया इथं बघायला मिळतात. सोबतच इथं राजवाड्याचे काही कर्मचारीसुद्धा आम्हाला दिसले, ज्यांनी दोन ते चार पोती भरून धान्य त्या कबुतरांसाठी आणलेलं होतं. आणि एवढं जर कबुतरांची, पक्ष्यांची काळजी घेणारे हे शहर आपल्याला क्वचितच बघायला मिळतं. त्यामुळे इथं कबुतरांची संख्या ही प्रचंड वाढलेली आपल्याला दिसते. त्या चौकातून निघून परत आपण आपल्या पुढच्या रस्त्याला लागलो, परंतु रस्त्याच्या दोन्ही बाजूला आपल्याला दिसतोय ते गार्डन. या शहरातून निघताना आपल्याला असंख्य फोटो आणि व्हिडिओ काढण्याचा मोह अजिबात आवरत नाही. आता या रस्त्यावरच आपण बघू शकता की रस्त्याच्या दोन्ही बाजूला किती सुंदर गार्डन आहे आणि या दोन्ही गार्डनच्या मधून फिरायला जाणारे लोक आणि सायकलवाल्यांची खूपच मजा झालेली आपल्याला दिसते. तर हा आहे शहरातला I love Mysore असलेला मुख्य चौक आणि या चौकामध्ये थांबून आम्ही बरंच फोटो सेशन केलं आणि पुढच्या प्रवासाला या ठिकाणी निघालो. एकवीस मे भर उन्हाळ्यात आपण बघतोय Mysuru शहराचं हे सौंदर्य, दाट धुक्यानं भरलेलं वातावरण आणि हिरवीगार वनराई. ही भाताची शेतं फुललेली, ही भात शेती एकवीस मे भर उन्हाळ्यात आपण बघतोय. कर्नाटक राज्य संपून आपण तामिळनाडू राज्यात आता प्रवेश केला आहे आणि Dhidimb घाटाचं हे दाट जंगल जे हत्तींसाठी प्रसिद्ध आहे ते आपल्याला लागलंय. दुपारचे दीड वाजले, अत्यंत सुरक्षित आणि जीव मुठीत घेऊन आपण या जंगलातून पार होतोय. आजूबाजूला माझ्या बघू शकता दाट झाडी आहे. एक्साइटमेंट आहे, सुद्धा आहे, सुद्धा सिंगल आहे. बघूया. Dhidimb Ghat जंगलातून आता वाटचाल होते आमची. हे जंगल हत्तींसाठी प्रसिद्ध आहे. हत्ती एवढ्या जवळ असतात की बरेच वेळा ते रस्त्यावरून उभे राहतात आणि गाड्यांचा रस्ता सुद्धा ब्लॉक करतात. आज एखादा हत्ती बघायची इच्छा आहे. जंगलातला खुला हत्ती काय मी आजपर्यंत बघितला नाही. मग आज तरी ती इच्छा पूर्ण होते का? भीती आणि उत्सुकता दोन्ही आहेत. कर्नाटक बॉर्डर संपता संपता तामिळनाडू राज्यातल्या डोंगरांनी आमचं स्वागत केलं आणि हे आहे जंगलामधलं एका ठिकाणचं अत्यंत सुंदर असं दृश्य. इथून खाली दिसणारी खोल दरी, लांबवर दिसणारे डोंगर आणि इथं हा डोंगरातला जंगलातला रानमेवा. हिरवी, लाल आणि पिवळी फळं कुठली यातलं फक्त फणस हे एकच आमच्या ओळखीचं आहे. बाकी मात्र कुठलं फळ आम्हाला ओळखता नाही. फणस आणि आवळा, बाकी हे काय आहे आणि इतर कोणती फळं ही मात्र आम्हाला ओळखता आली नाहीत.
तर या घाटातून जात असतानाच आमचे मित्र रायडर फाटे सरांनी हा सुंदर cycling सायकल राईड करतानाचा हा व्हिडिओ काढला. यानंतर मात्र लवकरच थोड्याच वेळात पावसाला सुरुवात झाली आणि आम्ही सर्वजण चिंब भिजून गेलो. बॅगा वॉटरप्रूफ असल्यामुळं सर्वांच्या बॅगांची तर काही काळजी नव्हतीच, परंतु मोबाईल आणि पॉवर बँक मात्र प्लॅस्टिकच्या पिशवीत गुंडाळून बॅगमध्ये ठेवावं लागल्या. त्यामुळे इथून पुढचे व्हिडिओ मात्र आम्ही रेकॉर्ड करू शकलो नाही. इथून पुढं पोहोचायला, मुक्कामी पोहोचायला आम्हाला तीन तास लागले. शेवटी शेवटी इतकंच म्हणावंसं वाटतं की अगर कहीं जन्नत है तो प्रकृति की गोद में है. व्हिडिओ आवडत असल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.